महाराष्ट्रात मे महिन्याची सुरुवात झाल्यापासूनच जेवढं आपल्याला ऊन बघायला मिळालं नाही आहे तेवढं पाऊस ब पडतो आहे. मा राज्यात आपल्याला तापमान हे चाळीस पंचेचाळीस डिग्री अंश सेल्सिअसच्या वर पाहायला मिळत होतं. त्या ठिकाणीसुद्धा आता अनेक भागांमध्ये आपल्याला पाऊस पडताना पाहायला मिळतो आहे. जिथे कडक ऊन पाहायला हवं होतं तेव तेव्हा पाऊस पाहायला मिळतो आहे. आणखी किती दिवस महाराष्ट्रात असं वातावरण आहे, पुढल्या दोन ते तीन दिवसांसाठी कुठल्या भागांमध्ये ऑरेंज अलर्ट जारी केलेला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रात मान्सून कधी दाखल होणार आहे याविषयीसुद्धा हवामान विभागाने तारीख जाहीर केलेली आहे. त्यामुळे हे सगळं या व्हिडिओच्या व अपडेटच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा. तर संपूर्ण महाराष्ट्रात ढगाळ वातावरण हे पाहायला मिळणार आहे आणि ही पावसासाठी अनुकूल स्थिती राज्यात तयार झालेली आहे. याच याचाच परिणाम म्हणून महाराष्ट्रात पुढील दोन ते तीन दिवस वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज दिलेला आहे. तसेच हवामान विभागाने मान्सूनबद्दल अंदाज दिलेला आहे की पंधरा मेपर्यंत मान्सून अंदमान निकोबार बेटांमध्ये दाखल होणार आहे आणि त्यानंतर हळूहळू तो अरबी समुद्र असेल किंवा बंगालचा उपसागर असेल तर असेल केरळ असेल ही सर्व ठिकाणी तो व्यापणार आहे आणि दहा जूनला महाराष्ट्रामध्ये मान्सून दाखल होणार आहे. तसेच आता आपण राज्यातील पुढील दोन ते तीन दिवस कसे वातावरण राहणार आहे ते देखील पाहूया. तर आज बीड असेल, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे, नगर या भागांमध्ये आज राज्यात ऑरेंज अलर्ट आहे. म्हणजेच या भागांमध्ये जोरदार पावसाची शक्यता इथे वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडासह या भागांमध्ये पाऊस पडू शकतो आणि गारपीटसुद्धा या भागांमध्ये पाहायला मिळू शकते. कोकणामध्ये सुद्धा पाऊस पडणार आहे. तसेच यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, अमरावती या भा सगळ्या भागांमध्ये पाऊस पडणार आहे. तसेच मराठवाडा, विदर्भ सु या भागांमध्ये सुद्धा पावसाचा अंदाज आहे. तसेच उद्या विदर्भामध्ये यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर आणि गडचिरोली या भागांना ऑरेंज अलर्ट आहे. म्हणजेच अवकाळी पावसाचं सावट आहे. जोरदार पाऊस पडेल, वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडासह पाऊस पडेल. तसेच गारपिटीची सुद्धा शक्यता आहे. तसेच अमरावती, नागपूर, बुलढाणा, गोंदिया, भंडारा, अकोला, वाशिम या सगळ्या भागांमध्ये सुद्धा येलो अलर्ट आहे. जोरदार पावसाचा अंदाज देखील या भागांमध्ये आहे. तसेच कोकणातील, मराठवाड्यातील, उत्तर महाराष्ट्राचा भाग असेल या सगळ्या भागांना येलो अलर्ट आहे. तसेच पुढील दोन दिवस अशीच परिस्थिती महाराष्ट्रात आहे व असणार आहे असा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती महत्त्वाची अपडेट. आपल्याबरोबर इतरांना पण शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.